ज्या धुळ्यामध्ये माझा जन्म झालेला आहे, बाहेरची कशी असू शकते? तिथे माझं प्राथमिक शिक्षण झालेलं आहे. सातवीला मी पाटण्याला होती. त्याचप्रमाणे धुळ्याशी मी पालकमंत्री होती. तिथे आम्ही जैन कॉलनीमध्ये माझ्या आजोबा होते. नेहरू नगरमध्ये आमचं घर होतं. बाहेरची मी असू शकत नाही. जे असं म्हणताय त्यांनी त्याचा नीट अभ्यास करावा.
श्याम सनेर असतील किंवा तुषार भाऊ शेवाळे असतील, त्यांच्या संदर्भामध्ये त्यांनी उमेदवारीची मागणी केली होती आणि उमेदवारी त्यांना न मिळाल्यामुळे ते नाराज होणे फार स्वाभाविक आणि या पक्षाचा अंतर्गत विषय म्हणून आम्ही त्याच्याकडे बघतो आणि त्याच्यामध्ये तुषार शेवाळे हे त्यांची नाराजी दूर करून पक्षाच्या प्रचारामध्ये सामील झाले. श्याम सनेरांशी आमचं बोलणं चालू आहे. श्याम सनेरांचा राग हा उमेदवारावर नाही हे आपण समजून घ्या. श्याम सनेरांचा राग हा पक्षाच्या नेतृत्वावरती उमेदवारी न मिळाल्यामुळे आहे आणि पक्षाच्या नेतृत्वाने त्याच्याशी चर्चा करून श्याम सनेरांची नाराजी सुद्धा पुढच्या 2 दिवसामध्ये दूर होऊन ते तुम्हाला प्रचारामध्ये सामील झालेले दिसतात. तुम्हाला माहित आहे की राष्ट्रीय स्तरावरचे पक्ष जेव्हा उमेदवारी जाहीर करतात तेव्हा त्याच्यामध्ये अनेक स्तरावरती त्याच्यावर चर्चा केली आणि त्यामध्ये जे निकष असतात ते केंद्रीय नेतृत्व त्या ठिकाणी लावत असतं. त्यामध्ये सर्वेचा पण एक निकष असतो. मला असं वाटतं काँग्रेस पक्षाने सुद्धा 4 सर्वे या संपूर्ण लोकसभा मतदारसंघामध्ये केले आणि त्या सर्वेचा निकष लावून मला असं वाटतं की उमेदवारीचा निर्णय झाला. आज काँग्रेस पक्षाची प्राथमिकता ही कोणत्या परिस्थितीमध्ये आमचा उमेदवार निवडून आणू याच्याकरता आहे. त्यामुळे आता उमेदवारीचा विषय हा आमच्या दृष्टीने आता मागे पडलेला आहे. आज जे उमेदवार आम्हाला दिले त्याच्या पाठीमागे ताकदीने उभं राहून कार्यकर्त्यांनी त्या उमेदवार निवडून आणण्याकरता काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी कंबर कसली आहे. महाविकास आघाडीच्या बाजूने कल आहे आणि भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या विरोधामध्ये लोकांचा कल आहे. त्याचा तो विचार मला असं वाटतं बदललेला असेल, कारण तुषार शेवाळे ज्या अर्थी प्रचारात सामील झाले त्या अर्थी त्यांनी कुठेतरी त्यांच्या भूमिकेवर बीजेपी येऊ नये, बीजेपीचा उमेदवार कोणत्या परिस्थितीत निवडू नये याच्याकरता मला असं वाटतं त्यांनी सामंजस्याची भूमिका केली, ते आता हळूहळू जायला लागली. बैठक झाली, त्या बैठकीचा आपण जर बघितलं तर ती बैठक विद्यमान खासदारांच्या विरोधात बैठक, त्यामध्ये त्यांनी असं म्हटलं होतं की ह्या खासदार काही करून ह्या पुन्हा निवडून येऊ नये ही भूमिका त्या बैठकीत त्यांनी घेऊन त्याच्यावर विचार विमर्श करण्याकरता मग नेमका आपण वेगळा उमेदवार द्यावा की जे आहेत त्या काँग्रेस उमेदवारांना सपोर्ट करावा ह्या चर्चेकरता ती बैठक.
या Dhule Loksabha मतदारसंघामध्ये धुळे जिल्ह्यातील 3 तालुके आहेत, धुळे शहर, धुळे ग्रामीण आणि शिंदखेडा. त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्यातील मालेगाव मध्य, मालेगाव शहर आणि बागलाण असे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. गेल्या 4 दिवसापासून मी बागलाणमध्ये त्या ठिकाणी प्रचारानिमित्ताने आम्ही फिरतो आहोत. तिथे शेतकऱ्यांचा अतिशय शेतकरी संतापजनक झालेले आहेत. ते BJP शासनावरती चिडलेले आहेत, कारण जे काही कांदा उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्या मालाला कुठेही किंमत नाही आहे, हमीभाव नाही आहे, कांद्याचे दर कमी जास्त वर खाली होत आहे. कुठेतरी किंमत येते तर कांदा निर्यात बंदी करण्यात आलेली आहे. तीच परिस्थिती ऊसाची आहे, कपाशीची आहे, सोयाबीनची आहे. शेतकऱ्यांच्या धान्याला भाव नाही आहे. आणि आपण म्हणतो भारत देश हा कृषीप्रधान देश आहे, पण त्या कृषीला खऱ्या अर्थाने प्रदान करण्याच्या संदर्भामध्ये जे काही BJP शासन केंद्रामध्ये आहे आणि राज्यामध्ये आहे त्यांनी कुठलेही प्रयत्न केलेले नाही. ज्यावेळी काँग्रेस पक्षाची सत्ता होती त्यावेळी साधारणतः 76,000 कोटीचं कर्ज हे माफ करण्यात आलेलं होतं. परंतु आताचा जो काही शेतकरी आहे त्याच्या जे काही शेतीमाल, बी बियाणं, खतं, पेस्टिसाइड्स, अवजारं त्याच्यावरती 18% GST आहे. जर डायमंड चा आपण विचार केला, हिरे व्यापारी, त्यांच्यावरती फक्त 3% GST आहे. ही मोठी तफावत आहे. आणि कर्जमाफीचं सातत्याने शेतकरी म्हणताय. मोठ्या मोठ्या जे काही BJP सरकारचे आमच्या मोदी साहेबांचे मित्र अडाणी असेल, अंबानी असेल, त्यांचे करोडो रुपये कर्ज माफ केलेले आहे, परंतु शेतकऱ्यांना दिलासा नाही. त्याचप्रमाणे जे काही युवक आहेत बेरोजगार झालेले आहेत, महागाई प्रचंड वाढलेली आहे. गॅसचे दर त्यांनी सांगितलेले होते की महिलांना आम्ही कमी दरामध्ये गॅस सिलेंडर उपलब्ध करू, परंतु या 10 वर्षामध्ये जर आपण बघितलं तर प्रचंड सिलेंडर गॅसच्या दरामध्ये वाढ झालेली आहे. साधारणतः 1000-1200 रुपयाला गॅसचा सिलेंडर मिळतो. तेच डिझेल पेट्रोलमध्ये भाव दरवाढ झालेली आहे, अराजकता वाढलेली आहे. त्याचप्रमाणे दहशतीचं वातावरण आहे. कुणी त्यांच्या विरुद्ध बोलायला लागलं तर लगेच ED, CBI आणि इन्कम टॅक्सच्या गाडी त्या लोकांवरती पडत आहे. या ठिकाणी महिला सुरक्षित नाही. आपण मणिपूरचं उदाहरण जर घेतलं तर तिथे महिलांवरती जो अन्याय अत्याचार झाला त्याच्याप्रती जे काही आपले पंतप्रधान आहे तिथे तिथपर्यंत पोहोचू शकले नाही आहेत. त्या लोकांची चौकशी पण नाही, त्यांना शिक्षा पण नाही. हीच परिस्थिती पुलवामामध्ये आहे, काहीच नाही, ते पण प्रकरण दडपून गेलेलं आहे. आणि अशा पद्धतीने सरकारी जी यंत्रणा आहे त्याचा गैरवापर करण्याचं काम हे मोदी सरकार करत आहे. या ठिकाणी मला निश्चितपणे खात्री आहे की आमचे नेते राहुलजी गांधी यांनी संपूर्ण देशामध्ये भारत जोडो न्याय यात्रा त्या ठिकाणी काढली आणि शेतकरी असतील, महिला असतील, लोक असतील, बेरोजगार असतील, त्याचप्रमाणे आदिवासी असतील, मागासवर्गीय असतील, सर्वांचे त्यांनी प्रश्न जाणून घेतले. आणि जो काही काँग्रेस पक्षाने जाहीरनामा काढलेला आहे त्याच्यामध्ये 5 न्याय आणि 25 भरोसा त्यांनी त्या ठिकाणी दिलेला आहे.